नमस्कार, मी स्मिता साठ्येदीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे
दिसायला देखणी, करायला सोपी, सुटसुटीत, चवीला एक नंबर आणि पौष्टिक अशी beetachi thalipeeth. चला मग सुरुवात करूया. इथे मी दोन कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे
आणि एक बीट मी खिसून घेतलेला आहे.
हे खिसलेलं बीट ह्याच्यामध्ये मी आता घालते. हे आपल्याला पूर्ण लागणार नाहीये, पण ह्यातलं निम्मं मी घालते. आणि नंतर ह्या खिसाचं काय करायची ह्याची एक मी टिप देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तव्याची सुद्धा एक मी टिप देणार आहे, ती शेवटपर्यंत नक्की बघा. हा मी बीटाचा खीस घातलेला आहे, आता मी घालते ह्याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि लसूण याचा ठेचा मी ह्याच्यामध्ये घालते. मीठ घालते, हळद घालते, कोथिंबीर घालते.
आपण ह्याच्यामध्ये पालक किंवा कांद्याची पात सुद्धा घालू शकतो.
भरपूर कोथिंबीर घातली आहे मी. आणि आता ह्याच्यामध्ये घालणार आहे मी कांदा घालणार आहे. एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये सकाळी मी मिसळ केलेली होती, त्यातली बटाट्याची भाजी उरलेली आहे, ती मी कुस्करून या पिठात घालणार आहे. म्हणजे मिसळ करताना मी बटाटे नुसते न ठेवता भाजी करून घेते. मिसळीच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तर ही बटाट्याची भाजी कुस्करून मी ह्याच्यात घालते, त्यामुळे थालीपीठाला खुसखुशीतपणा येतो, हलकेपणा येतो. आता आपल्याला हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ किंवा तांदळाचं पीठही घालू शकता. म्हणजे सगळ्या मिक्स पिठांचं थालीपीठ केलं तरीही पण चालेल. आता मी ह्याच्यामध्ये तीळ घालते आणि हे सगळं परत मिक्स करून घेते.
अजून थोडं मी बीट घालते. काही वेळा बीट खूप मोठं असतं आणि एका वेळी आपण सगळं वापरू शकतो असं नाही, त्यामुळे
त्या उरलेल्या बीटाचं काय करायचं ते मी नंतर सांगते.
आणि आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपण हे भिजवून घ्यायचं.
आता जो मिरचीचा आपण ठेचा केला होता त्याचं मी पाणी घालते ह्याच्यात.
यामध्ये एखादा चमचा दही किंवा अर्धी वाटी ताक घातलं तरी पण चालेल.
आता हे असं आपण मळून घ्यायचं. पाच मिनटं आपण हे झाकून ठेवायचं. आता पाच मिनटं झालेली आहे आणि मी हे परत एकदा मळून घेते. उरलेले तीळ पण ह्याच्यावर घालून टाकले मी. आता इथे मी तवा घेतलाय, त्याच्यावरती तेल घालते. आपल्याला हवी तशी लहान मोठी अशी थालीपीठं थापायची. आता मी जरा पाण्याचा हात घेते किंवा तेलाचा घेतला तरी चालतो. आता याला आपण मध्ये फूक पाडायचं, चारकडे भोकं पाडायची आणि त्याच्यामध्ये तेल घालायचं. असं भोवतीनं पण आपण तेल घालायचं. आता मी इकडे गॅस लावते. गॅस सुरुवातीला जरा मोठाच ठेवायचा आणि आता मी याच्यावर झाकण घालते. मध्ये एकदा उघडून बघते. आता मी झाकण काढून ठेवते. आता गॅस मी थोडा बारीक केलाय. आता एक बाजू झालेली आहे, दुसरी बाजू पालटते मी. हा हा इतका मस्त रंग दिसतोय, अतिशय खमंग असा वास येतोय आणि अतिशय ते सुंदर दिसतंय. आता मी ह्याला परत थोडंसं तेल सोडते.
थोडंसं आपण असं प्रेस करून घ्यायचं. आहा, गॅस मध्यमच ठेवलेला आहे आपण. आता ही दुसरी बाजूसुद्धा मस्त अशी खमंग भाजून झालेली आहे आणि आता आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. अतिशय खमंग, खुसखुशीत आणि अगदी कलरफुल असं थालीपीठ तयार झालेलं आहे. मी आता या जाळीवर काढून घेते. आता तो तवा गार होईपर्यंत मी या दुसऱ्या तव्यावरती थालीपीठ लावून घेते. जर थालीपीठ ओल्या कापडावरती थापून तव्यावर टाकलं तर तवा गार करण्याची काही गरज भासत नाही. आता गॅस मी कमी केलाय आणि हे आपण झाकण काढून घेऊया. आहा, मस्त अतिशय सुंदर असा रंग आणि वासही खूप छान येतोय. हा तवा जरा जास्त जाड आहे, त्यामुळे जास्त वेळ थालीपीठ ठेवावं लागेल. आता मी गॅस थोडासा बारीक केलेला आहे. पहा, दुसऱ्या बाजूने पण असं छान भाजून झालेलं आहे. गॅस बंद करते. अशी आपण सगळी थालीपीठं लावून घ्यायची. इतका कलर सुंदर आलाय. आणि ही थालीपीठं खाण्यासाठी तयार. आणि लोण्याचा गोळा तर थालीपीठावर हवाच ना, त्याशिवाय मज्जा नाही. थालीपीठ तुम्ही चटणी, लोणचं किंवा दह्याबरोबरही खाऊ शकता. आणि आता तव्याची टीप. तर आता आपलं हे थालीपीठ लावून झालेलं आहे आणि तव्याला आता हा थोडासा तेलाचा लेअर असतो. त्यावेळेला आपण काय करायचं की पटकन आपण हा पेपर घ्यायचा, किचन टॉवेल्स असतात ते, आणि हा तवा गरम असताना छान पुसून घ्यायचा. त्यामुळे अजिबात तेलाचा लेअर राहत नाही. म्हणजे तवा नवीन असतानाच जर आपण ही ट्रिक वापरली तर तवा अजिबात तेलकट होणार नाही. पण आपला आता जुना तवा असेल तरीसुद्धा इथून पुढं तरी तेलाचा त्याच्यावरती लेअर राहणार नाही आणि आपल्याला घासायलाही खूप सोपं पडतं. आणि आता हे जे आपलं बीट उरलेलं आहे याचा आपण पिळून रस काढायचा किंवा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. आता हे बीट मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, मी एका बाउलमध्ये काढून घेते. आणि आता ह्याचा जो रस आहे तो आपण असा पिळून घ्यायचा आहे. आता हा रस जो काढला आपण तो गाळून घ्यायचा. म्हणजे उरलेल्या बीटाची आपण कोशिंबीर तर करू शकतोच, पण ती तर नेहमीच करतो, म्हणून ही वेगळी ट्रिक.
आणि आता हा रस आपल्याला
आईस क्यूबच्या ट्रेमध्ये घालायचा. आणि हा जो चव आहे, ज्याला चोथा म्हणू शकतो कारण त्याच्यामध्ये आता काही नाही आहे, ते सुद्धा आपण त्या ट्रेमध्ये घालून ठेवायचं. म्हणजे परत जेव्हा आपल्याला थालीपीठ करायचे असतील किंवा पराठे करायचे असतील तर आपण करू शकतो. याशिवाय आपल्याला जो रसाचा क्यूब आहे तो टोमॅटो सूपमध्ये घालू शकतो, कुरम्यामध्ये घालू शकतो किंवा एखाद्या पदार्थाला रंग आणायचा असेल तर आपण तो रसाचा क्यूब वापरू शकतो. आणि आता हा ट्रे आपण फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचा. एक महिनासुद्धा हे असंच राहू शकतं. रेसिपी कशी वाटली, दोन्ही टिप्स तव्याची आणि बीटाची कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि कृपया जरूर जरूर कमेंट करा. नमस्कार.